नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे भरपूर जणांचे फॉर्म हे आता रिजेक्ट झालेले आहेत आणि खूप जणांना टेन्शन पडलेले आहेत की नवीन फॉर्म भरत आहेत की आम्ही आता काय चुका करायला नको म्हणजे आमचा फॉर्म रिजेक्ट होणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपण ही सविस्तर माहिती घेऊन आलो आहेत आणि कोणत्या कारणांमध्ये तुमचा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे आणि तुम्हाला आता काय करायचं ती सुद्धा माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे ॲप ओपन करून घेऊया. त्यानुसार यापूर्वी केलेल्या अर्ज यावरती क्लिक करूया. त्यानंतर तुम्ही जे फॉर्म भरले आहे ते सर्व फॉर्म तुम्हाला इथे दिसायला मिळेल. तर त्यानुसार आपण आता खाली इथे डिसअप्रूव्ह झालेला फॉर्म बघणार आहोत. चला आपण आता हा फॉर्म बघूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की या फॉर्म जो आहे तो डिसअप्रूव्ह झालेला आहे आणि तो कोणत्या कारणाने झाला आहे ते सुद्धा आपण सविस्तर माहितीही बघणार आहोत. तर मित्रांनो पहा, इथे डिसअप्रूव्ह असं तुम्हाला ऑप्शन दिसत आहे आणि त्याच्या खाली व्ह्यू रिझन असं ग्रीनमध्ये त्यांनी ऑप्शन दिलेलं आहे. तर मित्रांनो, यांनी कारण काय सांगले ते कारणसुद्धा यामध्ये देण्यात आलेलं आहे की वैयक्तिक बँक खाते नाही. ज्यांचा हा फॉर्म आहे मित्रांनो, त्यांचे जे अकाउंट नंबर टाकले आहे त्यानुसार त्यांचं खातंच नाही असं यामध्ये ते सांगत आहेत. तर तुमच्याबद्दल जर तुमच्याकडे जर अशी दुरुस्ती करायला तुम्हाला सांगत असेल तर तुम्हाला एडिटचं ऑप्शन आहे, तिथून तुम्ही एडिट करू शकतात आणि तुमची जो बँक खातं असेल ते बँक खातं तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर दुसरा आपण फॉर्म बघणार आहोत. तर मित्रांनो, यामध्ये इतर कारणे सांगितलेली आहेत आणि ती हमीपत्रामध्ये त्रुटी यांनी दिलेली आहेत. तर हमीपत्रामध्ये खुणाच केलेल्या नाहीत असं त्यांनी कारण दिलेलं आहे. तुम्ही जर असं केलेलं असेल तर ते आताच दुरुस्त करून टाका, नाहीतर तुमचा फॉर्मसुद्धा रिजेक्ट होईल. त्यानंतर आपण आता पुढचासुद्धा फॉर्म बघणार आहोत. तर अशा कोणत्याही चुका तुम्हाला करायला नको. त्यानंतर मित्रांनो, दुसरं जर बघितलं तुम्ही तर यामध्ये सांगितलं आलेलं आहे की आधार क्रमांक चुकीचा नोंदवलेला आहे आणि बँक खाते आधारशी संलग्न नाही, म्हणजे तुमचे जे आधार कार्ड आहे ते बँकेला लिंकच केलेले नाही असं यांनी सांगितलेलं आहे आणि जो आधार कार्ड एंटर केलेला आहे तो नंबर हा चुकीचा आहे. तर तुम्हाला कुठल्याही प्रकारची अशी चूक करायची नाही. आणि जर तुम्हाला जर रिझन माहिती नसेल तर तुम्ही तिथे ॲपवरती क्लिक करून ते रिझन तुम्ही बघू शकता. त्यानंतर पुढचा फॉर्म आपण बघूया. तर यामध्ये सांगण्यात आलेलं आहे की हमीपत्र साईन आणि I F S C code, म्हणजे जो I F S C code असतो बँकेचा तो चुकीचा टाकलेला आहे आणि हमीपत्र साईन केलेलं नाही. बँक खात्याचा तपशील, खातेदाराचे नाव यामध्ये योग्य नाही हे सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. ही माहिती तुम्ही सविस्तर बघू शकता. म्हणजे अशा प्रकारची कुठलीही त्रुटी तुमच्याकडून होणार नाही. त्यानंतरचा हा पुढचा फॉर्म तुम्ही बघू शकता. यामध्ये काय सांगण्यात आलं आहे की अर्जदाराचे महिलेचे अधिवास प्रमाणपत्र, म्हणजे जो पंधरा वर्षाचा पुरावा आहे मित्रांनो, तर यामध्ये यांनी काय केलेलं आहे की डोमोसाईल आणि इन्कम सर्टिफिकेट हे दोघे डॉक्युमेंट ते अटॅच केलेलं आहे. त्यांनी फक्त एकच डॉक्युमेंट सांगितलेलं होतं. आणि त्यानंतर ते रेशन कार्डाचं सुद्धा यांनी दिलेलं आहे की रेशन कार्ड यामध्ये क्लिअर नाही आहे, म्हणजे त्यांना ते वाचता येत नाही आहे. हे लोकं खूप हुशार असतात आणि ते त्यांनी पाहिलेलं आहे आणि त्यामुळे हा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेला आहे.
त्यानंतर पुढचा फॉर्म जर बघू शकता तर यांनी इतर कारणे दिलेली आहेत. इतर कारणामध्ये काय सांगितलेलं आहे मित्रांनो की form should be filled as per Aadhaar card in English, म्हणजे जे आधार कार्डवरची जी माहिती होती म्हणजे जसं तुमचं नाव ते इंग्रजीमध्ये टाकण्यात सांगितलेलं होतं, तर त्यांनीही मराठीमध्ये टाकलेलं आहे आणि त्यामुळे त्यांचा फॉर्म रिजेक्ट केलेला आहे. तर मित्रांनो ॲपमध्ये यांनी दिलेलं पाहिजे होतं की जो फॉर्म आहे तो मराठीत न भरता इंग्रजीत भरला पाहिजे, पण त्याआधी त्यांनी ते दिलेलं नव्हतं आणि आता हे फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. त्यानंतर आपण आता दुसरा फॉर्म बघूया. तर मित्रांनो दुसऱ्या फॉर्ममध्ये यामध्ये तुम्ही बघू शकतात की आधार कार्ड, रेशन कार्ड यांनी काय केलेलं आहे की जे आधार कार्ड आहे ते रेशन कार्डमध्ये अपलोड केलेलं आहे आणि ते रेशन कार्ड आहे ते आधार कार्डमध्ये, म्हणजे तुम्हाला जे डॉक्युमेंट ज्यामध्ये सांगितलेलं आहे त्याच याच्यामध्ये तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. चुकीच्या ठिकाणी तुम्ही अपलोड केलं तर तुमचं जे अर्ज आहे ते रिजेक्ट करण्यात येईल. त्यानंतर मित्रांनो पुढचा सर्वेमध्ये तुम्ही बघू शकता यांनी काय रिझन दिलेलं आहे की बँक खात्याचा जो तपशील आहे म्हणजे खातेदाराचे नाव, बँकेचे नाव, जो I F S C code आहे तो योग्य नाही आणि त्यांनी खाली इंग्रजीमध्ये सांगितलेलं आहे की बँक पासबुक अपलोड करणे. मित्रांनो बँक पासबुक यांनी अपलोड केलेलं नाही आहे. त्यामध्ये जर तुम्ही बघू शकता की बँक पासबुकला यांनी कुठल्याही प्रकारचे स्टार मार्क केलेले नव्हते, म्हणजे ते अपलोड करा किंवा नाही करा काही फरक नसतो, पण तरीसुद्धा हा फॉर्म त्यांनी रिजेक्ट केलेला आहे. तुम्ही बघू शकता की इतक्या बारकाईने हे यामध्ये चेक करत आहेत आणि कशा प्रकारे फॉर्म रिजेक्ट होत आहे. तर त्यानंतर पुढचा सर्वे जर बघू शकता तर यामध्ये सांगितलेलं आहे रॉंग डॉक्युमेंट अपलोड. मी आधीसुद्धा तुम्हाला सांगितलं की जे डॉक्युमेंट आहे ते योग्य ठिकाणी तुम्हाला अपलोड करायचे, म्हणजे आधार कार्डच्या जागेवर आधार कार्ड, हमीपत्राच्या जागेवर हमीपत्र आणि बँक पासबुकच्या जागेवर बँक पासबुक. तुम्ही जर चुकीचे अपलोड केले तर तुम्हाला असे रिझन भेटणार आहे आणि तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा फॉर्म आहे, यामध्ये त्यांनी काय करण्यात दिलेलं आहे की अर्ज इंग्रजीमध्ये भरावा व कागदपत्रीचे दोनो दोन्ही साईड बाजू जोडावेत. म्हणजे मित्रांनो जो अर्ज आहे तो संपूर्ण त्यांनी इंग्रजीमध्ये भरायला सांगितला आहे आणि इंग्रजीत भरताना यामध्ये तुम्हाला काय करायचे ते कागदपत्र आहे म्हणजे तुमचं आधार कार्ड असेल त्याची पुढची साईड आणि मागची साईड ही दोघी साईड तुम्हाला अपलोड करायची आहे. आणि जे इतर डॉक्युमेंट असतील जसे मतदान कार्ड झालं किंवा रेशन कार्ड याच्यासुद्धा तुम्हाला दोन्ही साईड अपलोड करायचे आहे. काही लोकांनी काय केलेलं आहे की फक्त एकच साईड अपलोड केली आहे त्यामुळे ते रिजेक्ट झालेलं आहे. त्यानंतर पुढचं जर तुम्ही रिझन बघितलं की document not clear, Aadhaar not clear, म्हणजे आधार कार्ड यांनी अपलोड केलेलं आहे ते काय आहे की क्लिअर नाही आहे, त्यामुळे हा फॉर्म त्यांनी काय केलेला आहे की रिजेक्ट केलेला आहे. तर आधार कार्डचे यांनी यामध्ये रिझन दिलेलं आहे. तर आपण आता पुढचंसुद्धा बघणार आहोत. तर यामध्ये काय, या केसमध्ये काय झालेलं आहे की बाकीचे काही असे लोक आहेत ज्यांचे आधार कार्ड अपडेट नाही आहे, असे सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे की रिजेक्ट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता हे कारण आताच आपण सांगितलेलं होतं की आधार not update. तर आधार not update म्हणजे तुम्हाला असं वाटेल की बुवा आमचं आधार कार्ड आम्ही अपडेट केलं नाही म्हणून हे कॅन्सल, तर तसं नाही मित्रांनो. यामध्ये काय होतं की काहींचे जे आधार कार्ड आहे त्याच्यावरती जन्मतारीख दिलेली नसते, फक्त त्याचे मागचे चार अंक दिलेले असतात म्हणजेच वर्ष दिलेलं असतं, तर पूर्ण जन्मतारीख नाही आहे म्हणून यांनी हे आधार कार्ड not update असं सांगितलेलं आहे.
तर तुमच्या जे आधार कार्डवरती जन्मतारीख संपूर्ण नसेल तर तुमचासुद्धा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे. त्यानंतर पुढची माहिती, डाटा इन मराठी लँग्वेज, म्हणजे जो फॉर्म आहे मित्रांनो, जो अर्ज आहे यांनी हा मराठीमध्ये भरलेला आहे. तर त्यांनी असं कुठेही लिहिलेलं नव्हतं की तुम्ही फॉर्म मराठीत भरा किंवा इंग्रजीमध्ये भरा, तरीसुद्धा यांनी ते रिजेक्ट केलेलं आहे. कारण मित्रांनो खूप जणांच्या आधार कार्डची स्पेलिंग वेगळी असते आणि ते इंग्रजीमधची वेगळी असते. इंग्रजी आणि मराठीमध्ये तफावत आढळते म्हणून हा फॉर्म रिजेक्ट होतो. त्यामुळे यांनी मराठी लँग्वेजचं कारण दिलेलं आहे. त्यानंतर पुढचं जर तुम्ही बघितलं तर अर्जदार केंद्र राज्य शासनाच्या विविध विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा लाभ घेत आहे. तुम्ही जर इतर योजनेचा लाभ घेत असाल, त्यांनी आधीच सांगितलेलं होतं, इतर योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल दीड हजार किंवा त्यापेक्षा जास्त पैसे जर तुम्हाला मिळत असेल तर तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही असे सांगितण्यात आले होते. तरीसुद्धा खूप जणांनी हे फॉर्म भरलेले आहेत आणि त्यांचे रिजेक्टसुद्धा होणार आहे. तर आपण आता पुढचंसुद्धा कारण यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर मित्रांनो तुम्ही आता बघू शकता की फॉर्म आणि पासबुक नावे जुळत नाही, म्हणजे यांनी फॉर्म भरलेला आहे आणि पासबुकवरती वेगळे नाव आहे. जर आपण आधार कार्डवरचे नाव टाकले आणि पासबुकवरचे नाव टाकले मित्रांनो, दोन्ही नेम आपल्याला सेम आहे अप करायचे आहेत. जसं तुम्ही अपलोड केलेलं आहे त्यानुसारच तुम्हाला हे नाव टाकायचे आहे आणि तुम्ही जर वेगळे टाकलं तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होणार आहे. तर ज्यांचा फॉर्म रिजेक्ट झाला आहे त्यांना काय करायचे आहे याची सुद्धा माहिती आपण सविस्तर नंतर घेणार आहोत. त्याआधी आपण हे रिझन संपूर्ण बघणार आहोत. तर मित्रांनो नंतरचा फॉर्म जर तुम्ही बघितला तर जन्म ठिकाण महाराष्ट्रातील नाही आणि महाराष्ट्रातील अधिवास असलेल्या पतीचे पंधरा वर्षे पूर्वीचे रेशन कार्ड, पंधरा वर्षे पूर्वीचे मतदान ओळख कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला यापैकी एक प्रमाणपत्र ओळखपत्र जोडलेले नाहीत. म्हणजे मित्रांनो फॉर्म भरताना यांनी काय केलेलं आहे की व्यक् ज्या व्यक्ती आहेत त्या व्यक्ती परराज्यात राहत आहेत किंवा त्यांचा जन्म तिथे झालेला आहे असं होय केलेलं आहे, त्यामुळे त्यांना हे डॉक्युमेंट मागण्यात आलेलं आहे आणि त्यांनी ते अपलोड केलेलं नाही आहे, म्हणून त्यांचं काय झालं आहे मित्रांनो, फॉर्म रिजेक्ट झाला आहे. त्यानंतर मित्रांनो पुढचा फॉर्म जर तुम्ही बघितला तर यामध्ये त्यांनी पंधरा वर्षाचा पुराव्यामध्ये काय सांगितलं आहे की रेशन कार्डमध्ये नाव नाही. आता जी व्यक्ती आहे ज्याचा तुम्ही फॉर्म भरता त्याचं रेशन कार्डमध्ये नाव असणे आवश्यक आहे, तरच तुम्हाला रेशन कार्ड हे अपलोड करायचं आहे. अन्यथा तुमच्याकडे जर उत्पन्नाचा दाखला असेल तर ते तुम्हाला अपलोड करायचे आहे, किंवा तुमच्या पतीचं जर नाव तुम्ही रेशन कार्डमध्ये असेल तर तुम्हाला तुमच्या लग्नाचा जो मॅरेज सर्टिफिकेट असतो आणि रेशन कार्ड हे दोघी डॉक्युमेंट तुम्हाला जॉईन करून तिथे ते अपलोड करायचे. त्यानंतर आधार कार्डवरील नावातील स्पेलिंग व अर्जाची स्पेलिंग चुकीची आहे. तर मित्रांनो फॉर्म भरण्यावेळी तुम्हाला जे आधार कार्डवरचे जे नाव आहे ते तसे ते तसे तुम्हाला काय करायचं होतं की टाईप करायचं होतं. पण खूप जणांनी काय केलेलं आहे की त्यांचे जे ओरिजिनल नाव असते आणि आधार कार्डवरले नाव हे वेगवेगळे टाकलेले आहेत, त्यामुळे हा प्रॉब्लेम तुम्हाला तिथे दिसून येतो. त्यानंतर मित्रांनो आपण पुढे सुद्धा माहिती बघणार आहोत.
त्यानंतर मित्रांनो पुढचा फॉर्म आपण बघतोय तर यामध्ये काय कारण सांगितलेलं आहे की आधार कार्ड मतदान कार्डची दुसरी बाजू जोडा, पत्ता नमूद नाही. म्हणजे मित्रांनो यांनी काय केलेलं आहे की जे आधार कार्ड आहे ते फक्त एकच साईडनं अपलोड केलेलं आहे आणि मतदान कार्डसुद्धा एकच साईडने अपलोड केलेलं आहे, तर ते तुम्हाला दोन्ही साईडनं अपलोड करायचे आहे. आणि यामध्ये पुढे सुद्धा सांगितण्यात आले आहे की जे आधार कार्ड आहे त्या आधार कार्डच्या पुढच्या साईडवरती पत्ता नसेल किंवा मतदान कार्डच्या मागच्या साईडवरती पत्ता नसेल तर ते दोघी पण तुम्हाला अपलोड करायचे असे त्यांनी सांगितण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो यामध्ये पुढचं जर तुम्ही बघितलं तर पंधरा वर्षाचा जो पुरावा आहे त्यामध्ये काय सांगितण्यात आलं आहे की upload both side election card, म्हणजे यांनी जे मतदान कार्ड आहे ते फक्त एकच साईड अपलोड केलेले आहे. जसे की मी तुम्हाला सांगितलं होतं की रे मतदान कार्ड, रेशन कार्ड आणि आधार कार्ड यांच्या दोघी साईड तुम्हाला काय करायचे आहे, अपलोड करायचे. तर खूप जणांना असे विविध प्रॉब्लेम दिसायला मिळत आहे. जर तुम्हाला याचं सोल्युशन पाहिजे असेल मित्रांनो तर तुम्हाला तिथे एडिटचं ऑप्शन दिसेल, त्या एडिटच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या चुका तुम्ही केलेल्या आहेत त्या चुका तुम्हाला दुरुस्त करून घ्यायच्या आहे. कारण मित्रांनो फॉर्म भरण्याची अंतिम तारीख ही एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवण्यात आलेली आहे, तर तुम्हाला ती दुरुस्ती आताच करून घ्यायची आहे. त्यानंतर खूप जणांचे अस असे असेल की त्यांनी जो एक फॉर्म एडिट करण्याचा जो ऑप्शन दिलेला होता तो वापरलेला असेल आणि आता त्यांना तो ऑप्शन तिथे दिसत दिसत नसेल, तर कुठलीही चिंता करण्याची गरज नाही. थोड्या दिवसानंतर तिथे एक परत ऑप्शन येणार आहे आणि त्यानुसार तुम्ही तुमचा फॉर्म हा एडिट करू शकता. तर मित्रांनो माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब आणि शेअर करा.